हॅलो हॅलो खरा सर बोलतो सर हा बोला सर म्हंटल तुमच्यावर फार अभिमान आहे म्हटलं तुम्ही इतकं भारी बोलता ओबीसी समाजाबद्दल सर हॅलो हा बोला मी रमेश पाट बोलतो साहेब संभाजीनगर औरंगाबाद मधून बोला बोला पण सर तुमचं कालचं भाजप फक्त खुर्च्या नाहीच ऐकलं साहेब तू लोकच नव्हते खुर्च्यावर लोक आले नाही काय बरं सर काय प्रॉब्लेम होत प्रॉब्लेम काय नाही चार दिवसा अगोदर सभा ठेवली अच्छा अच्छा लोकांमध्ये मेसेज गेला नाही नाही पण कसं पाहिजे सर आहे का ना म्हणजे ओबीसी समाजाने पाठ फिरवली वाटत सर पण असं वाटतं मला नाही ओबीसी समाधान नाही जागृती पाहिजे ना, ना? लोकांपर्यंत मेसेजच गेला नाही कसं बाय <laughs> आता मनोज जनागे साधा माणूस बरं का त्याची ना आज ती मिटिंग होती त्याच्यामध्ये साहेब पंचवीस तीस हजार लोक जमा झाले आणि आपल्या सभेमध्ये एक दोन तीन हजार लोक जमा होते किती वाईट वाटतो ना नाही नाही सभा ते कसं साय, आहे भुजबळ साहेबांनी रेडीमेड माणसं पाठवले पेंडाल उभा केला इथल्या स्थानिक लोका होत सोबत घेतलं नाही ओबीसी काय झालं माहिती का आपल्या ओबीसी समाजामध्ये काय झालं माहिती का की जगन भुजबळ मोठं असं त्यांना वाटत की फार मोठे नेते समजू लागले बाकीच्या लोकांची हा काय ते एकदम सडला म्हणे फक्त टाइमपास मुबल होत म्हणजे करायला काय म्हणजे इतकं वाईट वाटलं मला करायला काय अवकाळी म्हणून त्या अकॅडी चालवतो म्हणे कोण म्हणे मग ते ओबीसी नेत्याचे आहे ना ते कारण काय एकदम नॉर्मल माणूस तो त्याला काय म्हणे ते त्यांचे म्हणजे त्याची प्रॉपर्टी जास्त म्हणजे ईडीची धागा मिळतो येतो म्हणे ओबीसी मध्ये येतो सभेला हॅलो हॅलो <laughs> <laughs> माझ्या बापांना पन्नास करोड रुपयाची प्रॉपर्टी कमावून ठेवली आहे ना माझ्या घरी ईडी येणार आहे पण माझं काय म्हणत सर तुमच्या इथं मराठा समाजाचे विद्यार्थी आहेत नाही का येते ना मग तुम्ही कसं काय डायरेक्ट बोलता मग तुम्ही मराठा समाजाच्या विरोधामध्ये मराठा समाजाच्या विरोधामध्ये कसं काय बोलता मराठा समाजाच्या विरोधात नाही बोललो तुम्ही व्हिडिओ पाहिले का तुम्ही अहो सर तुम एक सांगा तो छगन भूजबळ तुम्हाला वाटत नाही का तुम्हाला तो पॉलिटिक्स करतो म्हणून मला हे सांगा मी बघा सर ऐका ना तुमच्यावर फार प्रेम ऐकत माया ऐका तुम्ही तुमच्यावर फार आहे ऐका ना सर तुम्ही बघा सर म्हणून तुमचं रिस्पेक्ट हे पण आहे का तुम्हाला एक पण वाईट बोलते वाटत भुजबळ पॉलिटिक्स करतो म्हणून छगन भुजबळ नाही मराठा समाजासोबत सगळेच जण पॉलिटिक्स करून राहिले तुम्हाला तेच समजून नाही राहिले अच्छा म्हणजे मराठा समाज सगळे मराठी नेता ना मराठी नेते ऐका ना सगळ्यात सगळ्यात दोघा तो सांगतो ते नितेश भुजबळ करून राहिला देवेंद्र फडणवीस बी पॉलिटिक्स करून राहिला तुम्हाला थेच तर समजून नाही राहिलं आणि म्हणजे आपले ते हे नारायण राणेचे ते कोणती बोरग ते हांड न ते हा तो तर होय तो मराठा कुठे आहे काय मराठाच्या नावाने जगणारे खूप भरपूर आहे सर बघा आता लोक म्हणतो मराठा जात नाही लोक जेव्हा तुम्ही मराठा आहे ना तुम्हाला आरक्षण पाहिजे का नाही हो तर तुम्ही काय करा तुम्ही पहिले एखादा चांगला संविधानाचा नॉलेज असणार तुम्ही सगळ्यात पहिले काम करा सर ओबीसी मोठा मेळावा घ्या की जरांगे पाटल्यापेक्षा मोठी अगर तुम्ही सभा घेतली ना तेव्हा मोठी सभा घ्या सर कारण की ओबीसी समाज भरपूर आहे बर का बर नावी, नावी समाजाचे किती आमदार आहे दोबी समाजाचे किती आमदार तेवढं सांगा तुम्ही आहेच नाही मग काय बाकीचे मग म्हणजे दिसत त्या ओबीसी नावावर लोकांनी ऐका ना हॅलो बघा कोणत्या समाजाचा विरोध नाही सगळ्यात बघा भागवत कराड साहेब हॅलो फक्त पंकजा मुंडे यांना फेल करण्यासाठी तो व्यक्ती दिलेला आहे ओबीसी मधून कोण भागवत कराड त्याची नगरसेवकांची हो लायक तो त्याला बनवलं अंबाज दानवे ज्यांनी मराठा मोर्चामध्ये धिंगाण केला त्या व्यक्तीला काय आज दिले फक्त मराठा आणि त्यानंतर ना संजय राऊत एकदा फेल थर्ड क्लास माणूस मराठा मोर्चाला मुख्यमंत्री तो त्याला पद दिलं नाही पण कोणते नावी धोबी समाजाचे गोरगिरी दिलेले नाही आणि सगळ्यात समक सगळ्यात जास्त ओबीसीच ओबीसी करतोय हॅलो ओबीसी हा चौपन्न टक्के आहे आणि त्याला आरक्षण एकोणीस टक्के आहे सगळ्यात पहिलं आंदोलनाचा विषय असायला पाहिजे का जाती नाही आहे फक्त तुम्ही सर बघा तुम्ही सर तुम्हाला बघा मला तुम्हाला इतकं शिवाज्याचा विचार पण देऊ शकत कारण तुम्ही गुरु आहे गुरुमध्ये मराठा असतील शिवा देऊन का जाणार आहे मला शिवाय देऊन का करणार आहे तुम्ही गुलाम जागी छगन भुजबळ ते आता तुम्ही पक्षाची कोणती आहे तुमची कास्ट कोणती आहे बरं ठीक आहे बघा तुम्ही जात विचार पाहते तुम्ही कोणत्या समाजामध्ये येता ओबीसी मध्ये कुणबी आहे मी मराठा कुंभी कुण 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 का कुणबी आहे मी कुंभ मराठा मध्ये कुंभी येते का हो का म्हणजे न्हावी कुंभी धोबी कुंभी असं काहीतरी आहे का शेतकरी लागले का तुम्ही तिथे मराठा कुंभी असून अजून काही बोलायचं आहे तुम्हाला लाज वाटली पाहिजे ना कुंभी म्हणजे मराठा कुंभी छान तुम्ही अजून काही बोलायचं आहे का तुम्हाला बोला तरी तुम्ही तुम्ही सांगा ना मग तुम्ही तू धोबी कुंभी बाबा मी अरे बयाडा तुला समजते का आरक्षण कसं भटते कोणतं कुंभी धोबी कुंभी आहे का कुंभी समजते का तुला सुद्धा बोलून राहिलो तुले म्हणजे नको बोलू ऐक ना तुला सुद्धा मध्ये का विचारतोय मी की तू नाभी कुंभी आहे का धोबी कुंभी सांग ना कुंभी तू सांग मी करतो शेतकरी बघा धुबी पण कुंभी ते पण शेती करतात मग आय नेमकं हायकोर्न यावलात कुंभी आहे म्हटलं समोर कोणतं कुंभी आहे कुंभी आहे का नाभी कुंभी आहे साल्या जास्त बोल तुझ्या मागचा पोलीस स्टेशन